Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की.
तळेगाव भारी यवतमाळ येथे वीर बापूराव शेडमाके प्रबोधिनी येथे संविधान दिनानिमित्त संविधान जागर कार्यक्रम संपन्न. भारतीय नागरिकांनी संविधान समजून घेतले तर आपले हक्काची जाणीव झाल्याशिवाय राहणार नाही. वसंत पुरके, माजी शिक्षण मंत्री. तळेगाव भारी यवतमाळ येथे वीर बापूराव शेडमाके प्रबोधिनी येथे आदिवासी काँग्रेस प्रदेश कमिटी व यवतमाळ जिल्हा काँग्रेस कमिटीद्वारा दिनांक 26 नोव्हेंबर संविधान दिनानिमित्त संविधान जागर कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचे अध्यक्ष वसंत पुरके, माजी शिक्षण मंत्री, महाराष्ट्र राज्य तथा प्रदेशाध्यक्ष, आदिवासी प्रदेश काँग्रेस कमिटी, मुंबई होते, तर उद्घाटन प्रफुल्ल मानकर, जिल्हाध्यक्ष, काँग्रेस कमिटी यवतमाळ यांनी केले. यावेळी ॲडव्होकेट प्रफुल्ल मानकर, सौ वंदनाताई आवारी, जिल्हा अध्यक्ष यवतमाळ जिल्हा महिला काँग्रेस कमिटी, ॲडव्होकेट अनिल किन्नाके, महेंद्र कावळे सर, ॲडव्होकेट सीमाताई तेलंगे लोखंडे, प्राध्यापक वसंत पुरके, माजी शिक्षण मंत्री अरविंद वाढोणकर, जाफरभाई यांनी संविधान जागर या विषयावर सविस्तर मार्गदर्शन केले. यावेळी संविधान वाचन करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन सौ गायत्री नावडे यांनी केले. प्रास्ताविक अरविंद वाढोणकर यांनी तर आभार प्रदर्शन सौ अर्चना हजारे यांनी केले. यावेळी यवतमाळ जिल्ह्यातील काँग्रेसचे सर्व नेते, पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. विदर्भ उपसंपादक विनोद माहुरेसह यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रमेश आसोटकर.